पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून बदलापूर शहरासाठी सुमारे दोनशे चाळीस कोटीची पाणीपुरवठा योजना मंजूर करण्यात आली. याबाबतचा जी आर पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या हाती सुपूर्द केला असून यावेळी शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रेसोबत शिवसेना गट मितेश धुळे, रोहन पाटील आणि कार्यकर्ते उपस्थित होते. एकंदरीत पाहता बदलापूरची लोकसंख्या पाच लाखाच्या आसपास आहे. लोकसंख्येचा विचार करता बदलापूरला अधिक पाण्याची गरज लागणार आहे. हे लक्षात घेत काय म्हणाले वामन म्हात्रे ते पाहूयात. प्रतिनिधी नंदिनी कांबळे, Badlapur News, बदलापूर.
आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी कुळगाव बदलापूर नगरपरिषदेच्या हद्दीमध्ये दोनशे चाळीस कोटी रुपयाच्या निधीला अ, पाणी पुरवठ्यासाठी मंजुरी दिलेली आहे. गेल्या दीड महिन्यापूर्वी हीच मंजुरी देण्यात आली होती आणि त्याची यंत्रणा ही नगरपरिषदेला देण्यात आली होती, कारण की नगरोत्थान योजनेतनं ती योजना मंजूर केलेली आहे आणि त्याच्यात पंचवीस टक्के शहर हा नगरपालिकेचा असतो. परंतु बदलापूरची पाणीपुरवठ्याची व्यवस्था ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे असल्यामुळे ही योजना आम्ही नगरपालिकेने महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला द्या असा ठराव प्रशासनाकडनं करून घेऊन ही योजना आता पुन्हा या महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबरावजी पाटील आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आज या योजनेचा नवीन जी आर करून ही योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला अ, कार्यान्वित करण्यासाठी आदेशित केलेली आहे. नक्कीच एका महिन्यामध्ये याचं रीतसर निविदा होऊन त्यासाठी लागणारे सर्व जागा ताब्यात घेऊन त्या ठिकाणी चांगल्या पाण्याच्या टाक्या आणि दीडशे किलोमीटरची लाईन, म्हणजे जेणेकरून दोन हजार बावन्न सालापर्यंत या बदलापूर शहराला.